नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या या तीन प्रलंबित मागण्या जून महिन्यात पूर्ण होणार. जून महिन्यात मिळणार अधिकचा पगार. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजची बातमी फारच कामाची राहणार आहे. खरे तर नुकत्याच काही दिवसापूर्वी राज्य शासनाने राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील एक मोठा निर्णय घेतला आहे. सरकारचा याबाबतचा शासन निर्णयसुद्धा सरकारकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे या महिन्याअखेर आणखी एक मोठा शासन निर्णय शासनाकडून निर्गमित होणार आहे. त्यामुळे राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांच्या तीन प्रलंबित मागण्या जून महिन्यात पूर्ण होतील आणि राज्य कर्मचाऱ्यांना जून महिन्यात अधिकचा पगार मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. दरम्यान आता आपण राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या कोणत्या तीन प्रलंबित मागण्या या महिन्यात पूर्ण होतील याबाबतचा संपूर्ण आढावा आजच्या या लेखातून घेणार आहोत. दोन रोजी निघाला एक महत्त्वाचा शासन निर्णय. दोन जून दोन हजार पंचवीस रोजी शासनाच्या वित्त विभागाकडून एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. त्यानुसार राज्य शासनाच्या माध्यमातून वेतन त्रुटी निवारण समितीच्या शिफारशी स्वीकारण्यात आल्या आहे. वेतन त्रुटी निवारण समितीने शिफारस केलेल्या एकशे चार संवर्गातील पदांना जून दोन हजार पंचवीसपासून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यास या शासन निर्णयाच्या माध्यमातून मान्यता देण्यात आली आहे. याशिवाय निवृत्तीवेतन धारकांना देखील सुधारित वेतन श्रेणीनुसार निवृत्तीवेतनाचे प्रत्यक्ष लाभ एक जूनपासून देण्यात येणार असल्याचे या शासन निर्णयातून स्पष्ट झाले आहे. पण सदर शासन निर्णयात वेतन तफावतीमधील थकबाकी देण्यात येणार नसल्याची बाबसुद्धा नमूद आहे. त्यामुळे मात्र राज्य कर्मचारी काही प्रमाणात नाराज आहे. परंतु वेतन त्रुटी निवारण समितीच्या शिफारशी स्वीकारण्यात आल्या असल्याने राज्य कर्मचाऱ्यांकडून समाधान व्यक्त होताना दिसत आहे. महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महागाई भत्ता वाढवला जाणार आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यापासून पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात असून राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्तासुद्धा केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर पंचावन्न टक्के केला जाणार आहे. महत्त्वाची बाब की ही वाढ केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू राहील. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार असून त्यांना दिलासा मिळणार आहे. याबाबतचा निर्णय हा जून महिन्याच्या अखेरपर्यंत घेतला जाईल अशी आशा आहे. जून महिन्याच्या अखेरपर्यंत या संदर्भातील जी आर जारी केला जाईल असंही काही मीडिया रिपोर्ट्समध्ये सांगितलं जात आहे. स राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जाईल. सध्या त्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळतोय. म्हणजेच महागाई भत्ता दोन टक्क्याने वाढव वाढवणार असून ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहणार असल्याने जानेवारी ते मे या कालावधीमधील महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यात वर्ग होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.